भारत के सभी राज्यों की खबर, खबर SNS news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, SNS TV मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात गजानन गवई यांची रिपोर्ट.
14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस विश्वात जयंती म्हणून साजरी केली जाते. रविवार 14 एप्रिल वाशिम जिल्ह्यात विविध सामाजिक संघटनाकडून, राजकीय पक्षाकडून विविध उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. स्थानिक नालंदानगर येथील बौद्ध विहारपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राचा रथ बनवून शोभायात्रा काढण्यात आली. वाशिम येथील सुंदर वाटिका, श्रावतीनगर, आंबेडकर नगर येथून ही शोभायात्रा काढण्यात आली. नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार, फुले अर्पण करून नतमस्तक होत अभिवादन केले. जयंती उत्साहाच्या वेळेस पोलीस प्रशासनाकडून पुरेशी सुरक्षा पुरविण्यात आली होती.
नमस्कार, खबर SNS मध्ये आपलं स्वागत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी आपण जयंती साजरी करतो आहे. या जयंतीच्या अनुषंगाने इथले सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते, उद्योजक माणिकराव सोनवणे साहेब हे इथे आहेत. सामाजिक कार्यामध्ये त्यांचा अग्रसर सहभाग असतो. आज त्यांच्या माध्यमातून आपण ते समाजाला काय संदेश देऊ इच्छितात, आपण त्यांना आज विचारणार आहोत. नमस्कार काका.
नमस्कार, नमस्कार. जय भीम, जय भीम.
काका, आज 133वी आपण जयंती साजरी करतो, या निमित्तानं समाजाला काय संदेश देणार आहात?
महाकारुणिक गौतम बुद्ध, बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार अभिवादन. आज आपण 14 एप्रिलच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. तसेच बाबासाहेबांच्या विचारांना आपण चालावे असं मी सर्वांना शुभेच्छा देऊन माझा हे विचार व्यक्त करतो आणि संविधानाच्या हिशोबाने सगळ्यांनी चालावे अशी शुभेच्छा व्यक्त करतो.
खूप खूप धन्यवाद सर आपल्या आले. दुसरे आहेत इथे पट्टेबहादूर साहेब, आपण त्यांना विचारूया.
जय भीम.
जय भीम साहेब.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती त्यांच्या विचाराची जयंती व्हावी, त्यांच्या नाचून नव्हे तर त्यांच्या विचाराची जयंती या ठिकाणी व्हावी आणि ती जयंती या ठिकाणी वाशिममध्ये आम्ही करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आणि ते या ठिकाणी प्रयत्न करत आहोत आणि एक चांगल्या पद्धतीने जयंती या ठिकाणी साजरी होत आहे, याचा मला अभिमान आहे आणि मी सर्वप्रथम सर्व भारतीयांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय भीम.
खूप खूप धन्यवाद आपल्या आले. दुसरे आहेत आपले ते दौलत हिवराळे साहेब आहेत. जय भीम साहेब.
भीम साहेब, जय भीम.
काय सांगाल जयंतीच्या निमित्तानं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त एवढंच सांगतो मी की आपण सर्वांनी एका जुटीनं सर्वांनी जयंती साजरी केली पाहिजे. भारतात नव्हे तर जगाच्या बाहेरही जयंती साजरी होते बाबासाहेबांची. आणि आमचे जयंतीचे अध्यक्ष व सर्व इथले मान्यवर सोनवणे साहेब, गायकवाड साहेब, जांभरुणकर साहेब हे सर्व एकोप्याने सर्वांनी यावर्षी जयंतीचं आगळं वेगळं एक स्वरूप तयार केलं. आणि सर्वात महत्त्वाचं असं आहे की यावेळेस आम्ही जयंतीच्या पावत्या न फाडता सदस्य केले आणि हेच सदस्य आजीवन बिलकुल केलेले आहेत. आणि हे आता इथून पुढं सगळे कार्यक्रम हे माननीय अध्यक्ष हे सांगतील आणि सर्व सदस्याची भेटी घेतील आणि याच्यानिमित्तच आम्ही दरवर्षी जयंती साजरी करू. आणि मी गेल्या 5 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवाच्या वतीनं भोजनदान, पीपल्स रिपब्लिकन पार्टी, राष्ट्रपाल बौद्धीय महासंघ याच्या वतीनं सर्वांना भोजनदानाचा कार्यक्रम येत्या 5 वर्षापासून चालू आहे. असाच मी दरवर्षी चालू ठेवेल, एवढंच बोलतो. जय भीम.
धन्यवाद, धन्यवाद. दुसरे फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते मधुकर जुमडे सर आहेत हे आपले.
शुभेच्छा तर बरंच बोलायचं बोलत नाही.
बरं, काय सांगा, फक्त समाजाला संदेश द्या, काय द्यायचा.
आज समाजाला संदेश हाच आहे आजच्या 133व्या जयंतीनिमित्त बाबासाहेबांच्या, की संविधान विरोधी ताकद वाढत आहे आणि त्या संविधानाला वाचवण्यासाठी आज आपण एक शपथ घेऊ, काही जरी झालं तर विरोधी ताकद सत्तेवर आली नाही पाहिजे, या दृष्टीने आपण आपलं काम केलं पाहिजे.
हा हा
एवढंच या ठिकाणी आजच्या दिनी जाहीर करतो. जय भीम.
शुभेच्छा. आणि गेल्या वर्षापासून मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय शिक्षण संस्थेच्या वतीनं भारताचे संविधान वाटप करण्याचा एक मानस केलेला आहे. याचं कारण म्हणजे भारताचं संविधान हे भारताचा ग्रंथ आहे आणि तो सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचला पाहिजे. भारताचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फार परिश्रमातून तयार केलेलं आहे आणि म्हणूनच आम्ही बाबासाहेबांचं संविधान हा देशातल्या प्रत्येक माणसाला मिळाला पाहिजे, हाच एक उपक्रम म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाटपाचा इथे कार्यक्रम केलेला.
साहेब, इथे दोन विचार प्रवाह आहेत. एकीकडे दिल्लीमध्ये संविधान जाळले जाते त्या, आणि दुसरीकडे आपण इथे 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं संविधान वितरित करत आहात. याच्या मागची भूमिका काय आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे भारताला, ते संविधान सर्वसामान्यांचं आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय याच्यावर आधारित असल्यामुळे आणि हे लोकशाही निर्माण करणारं एक संविधान आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना मतदानाचा अधिकार या माध्यमातून दिलेला आहे. म्हणूनच आम्ही असा निश्चय केलेला आहे की भारताचं संविधान कोणी काही म्हटलं तरी भारताचं संविधान हे देशासाठी फार महत्त्वाचं आहे. या देशामध्ये हुकुमशाही निर्माण होऊ नये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर आपण चाललो पाहिजेत, याच माध्यमातून आम्ही संविधानाचं वाटप करत आहे.
असं तुम्हाला वाटते का की सध्या संविधानानुसार आपलं भारत चालत नाही म्हणून?
नाही, संविधानानुसारच भारत आहे याच्याबद्दल शंका नाही. केवळ कुणी त्याचा दुरुपयोग करेल असं मला वाटणार नाही, परंतु फक्त एवढंच आहे की संविधान आपण.